मित्रांनो, SP madam साध्या कपड्यात काही सामान खरेदी करण्यासाठी बाजारात जातात. त्या सामान खरेदी करण्यासाठी बाजारात इकडे तिकडे फिरत होत्या की तितक्यात अचानक दोन खोडकर भटकंती मुलं तिथे येतात आणि SP मॅडमसोबत छेडछाड करण्याचा प्रयत्न करू लागतात. सुरुवातीला SP मॅडमला वाटते की कदाचित चुकून त्यांचा हात लागला असेल, पण तरीही ती मुले त्यांच्या हरकती सुरूच ठेवतात. शेवटी चिडून SP madam एका मुलाच्या जोरात कानाखाली वाजवतात आणि दुसऱ्या मुलालाही मारणार इतक्यात तो मुलगा त्यांचा हात पकडतो. यानंतर SP madam एका क्षणात त्या दोघा मुलांनाही जमिनीवर पटकवतात. आता समोरचे हे दृश्य पाहून बाजारात उभे असलेले प्रत्येकजण आश्चर्य होतात की एक सामान्य दिसणारी मुलगी इतकी ताकदवान कशी असू शकते, ज्याने दोन्ही मुलांना क्षणार्धात पटकावले. मित्रांनो, SP madam त्यांच्या सुरक्षेशिवाय तिथे का गेल्या होत्या आणि पुढे या कथेत काय होते जाणून घेऊया संपूर्ण घटनेमागचे सत्य या व्हिडिओमध्ये. एका छोट्याशा गावात एक मुलगी राहत होती. तिचे नाव निकिता होते. निकिताच्या घरी तिचे आई-वडील आणि दोन लहान भावंडे राहत होती. तिचे वडील एका खाजगीत नोकरी करत होते. खाजगीत नोकरी करून ते आपल्या कुटुंबाचे पोषण करत होते. निकिता ही कुटुंबातील मोठी मुलगी होती, त्यामुळे तिचे शिक्षण पूर्ण झाले होते आणि तिने एक परीक्षा दिली होती, ज्याचा निकाल काही दिवसातच येणार होता. आता निकालाची वेळ येताच संपूर्ण कुटुंब या निकालाबद्दल आशावादी होते. ते त्या निकालाची उत्कटतेने वाट पाहत होते. आता जेव्हा तो निकाल हाती लागतो तेव्हा त्यांच्या कुटुंबात आनंदाची जणू लाटच उसळते, कारण निकिताने UPSC clear केली होती. निकिता आता एक SP साहिबा झाली होती. या गोष्टीचा आनंद निकिताचे वडील संपूर्ण गावात थाटामाटात साजरा करतात आणि संपूर्ण गाव निकिताचे कौतुक आणि अभिनंदन करायला थकत नव्हते. यानंतर निकिता तिच्या प्रशिक्षणासाठी निघून जाते. तिथे राहून तिचे प्रशिक्षण सुरू ठेवते. हळूहळू वेळ निघून जातो आणि निकिताचे प्रशिक्षणही कालांतराने पूर्ण होते आणि एका जिल्ह्याचा पदभार निकिताने सांभाळला होता. निकिता खूप मेहनती, प्रामाणिक आणि धाडसी अधिकारी होती आणि ती तिचं काम प्रामाणिकपणे करायची. जिथे ती काम करायची तिथे गुन्हे अजिबात सहन केला जात नव्हता. आता निकिता मॅडमच्या नावाची गुंड लोकांना इतकी भीती वाटायची की निकिता मॅडम यांची ज्या जिल्ह्यात पोस्टिंग व्हायची तिथली सक्रिय टोळी तितके दिवस अगदी शांतच राहायची. कोणताही गुन्हा करण्यासाठी कोणीही पुढे यायचे नाही. आता अशीच हळूहळू वेळ निघून जाते. निकिता यांच्या पोस्टिंगला जवळजवळ 2 वर्ष उलटून गेली होती. 2 वर्षानंतर निकिताची दुसऱ्या शहरात बदली होते. तिथे गेल्यावर निकिता मेहनत आणि प्रामाणिकपणे त्यांचे काम करू लागतात. एक दिवस संध्याकाळी जेव्हा निकिता मॅडम त्यांच्या घरी बसल्या होत्या तेव्हा त्यांना काही सामानाची गरज भासत होती.
निकिता मॅडम त्यांच्या ड्रायव्हरला सांगूनही ते सामान बाजारातून मागवू शकत होत्या, पण त्या विचार करतात की मी स्वतःच जाऊन बाजारातून सामान घेऊन येते, त्यानिमित्ताने फेरफटकाही मारून येते. आणि म्हणून निकिता वस्तू खरेदी करण्यासाठी त्यांच्या ड्रायव्हरसोबत त्यांच्या कारमध्ये बसून बाजाराकडे निघाल्या. आता जेव्हा निकिता मॅडम मार्केटच्या बाहेर पोहोचतात तेव्हा त्या त्यांच्या ड्रायव्हरला गाडी थांबवायला सांगतात आणि म्हणतात की तुम्ही गाडी घेऊन जा, माझे काम झाले की मी तुम्हाला कॉल करेन, मग तुम्ही मला घ्यायला या. तेव्हा निकिताने साधे कपडे घातले होते. निकिता सिक्युरिटीविना आणि ड्रायव्हरविना एकट्याच त्या मार्केटमध्ये खरेदी करण्यासाठी इकडे तिकडे फिरत होत्या, कारण त्यांच्यामुळे इतर लोकांना काही त्रास व्हावा असे त्यांना अजिबात वाटत नव्हते. शिवाय त्यांना अगदी सामान्यपणे बाजारात खरेदी करायची होती. यानंतर निकिता वस्तू विकत घेण्यासाठी इकडे बाजारात फिरू लागतात आणि काही सामानही खरेदी करतात. पण आता त्यांना आणखीन काही सामान खरेदी करायचे होते, त्यामुळे त्या सामान खरेदीसाठी बाजारात इकडे तिकडे फिरत होत्या. तेव्हा अचानक एका मुलाचा हात विचित्र पद्धतीने त्यांच्या हाताला स्पर्श होतो. पण हे बघून त्यांना आधी वाटते की कदाचित चुकून स्पर्श झाला असावा, म्हणून त्या सुरुवातीला त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात आणि पुन्हा त्यांचे सामान खरेदीसाठी थोडे पुढे जातात. पण पुन्हा तोच मुलगा पुन्हा एकदा SP मॅडमला स्पर्श करतो. हो, पण यावर निकिता मॅडम गप्प बसत नाहीत आणि त्या मुलाला त्या बदल्यात एक जोरदार थप्पड मारतात. आता त्या मुलाला मारताच त्याच्यासोबत आणखीन एक दुसरा मुलगाही होता. तो मुलगा पुढे येऊन निकिता मॅडम यांचा हात पकडतो. निकिता मॅडम यांचा हात धरताच निकिता मॅडम त्या दोघांनाही एका क्षणात खाली जमिनीवर पटकावतात आणि आपले संरक्षण तंत्र वापरून निकिता मॅडम यांनी त्या दोघांनाही चांगलेच पटकावले होते. जेव्हा बाजारात उभे असलेले इतर लोक हे दृश्य पाहतात तेव्हा ते हैराण होतात की एक साधारण दिसणारी मुलीने असे काय केले जे दोन्ही मुले खाली जमिनीवर लोळत आहेत. पण यानंतर निकिता मॅडम आपला फोन बाहेर काढतात आणि आपल्या टीमला कॉल करून त्यांना मार्केटमध्ये बोलावून घेतात. आता जेव्हा तिथे एकाच वेळी अनेक गाड्या येऊन उभ्या राहतात तेव्हा ती वाहने पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटते. पण त्यानंतर जेव्हा त्या लोकांना हे कळते की ही मुलगी कोणी साधारण मुलगी नसून इथल्या SP साहेबा आहेत, तेव्हा ते सगळे लोक आश्चर्यचकित होतात. कारण एका SP madam यांना त्यांनी असे कधीच पाहिले नव्हते की त्या अशा साधारण व्यक्तीप्रमाणे बाजारात वस्तू खरेदी करत असताना दिसतील.
त्यानंतर SP madam गर्दीला इकडे तिकडे बाजूला करत त्या दोघा मुलांना अटक करून पोलिसांसोबत बसवतात. मग SP madam पोलिसांना निर्देश देतात की या दोघांनाही हात लावू नका, त्यांना आरामात घेऊन जाऊन लॉकरमध्ये बंद करा. मी थोड्या वेळातच पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्यांना भेटते. यानंतर पोलीस त्या मुलांना गाडीत बसवतात आणि तेथून पोलीस स्टेशनला घेऊन जाऊन लॉकरमध्ये बंद करतात. इकडे SP madam मार्केटमधून सरळ त्यांच्या घरी जातात आणि घरी गेल्यावर त्या त्यांचे कपडे बदलतात आणि ड्रायव्हरला घेऊन सरळ त्या पोलीस स्टेशनच्या दिशेने निघतात. तर इकडे दोन्ही मुलांना आता खूप टेन्शन आले होते की आज आपण कोणत्या मुसीबतमध्ये फसलो आहोत, आता यातून सुटका तरी कशी होईल. ते दोघेही डोक्याला हात लावून हैराण परेशान होऊन बसले होते. तितक्यात SP madam यांची गाडी तिथं पोहोचते. त्यांच्यासोबत त्यांचा बॉडीगार्ड आणि ड्रायव्हरही होता. त्या दोघा मुलांना SP मॅडमचा रुबाब पाहिला तर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांचे हातपाय थरथर कापत होते. त्यांच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला होता. आता SP madam त्या दोघा मुलांना बाहेर काढण्यासाठी सांगतात. त्यांना बाहेर काढल्यानंतर त्यांची चौकशी सुरू करतात. SP madam त्यांना विचारतात की तुम्ही लोक किती दिवसापासून मुलींची छेड काढताय आणि हे सर्व करण्यामागे तुमचा हेतू तरी काय आहे? तुम्हाला नक्की काय साध्य करायचे आहे? इकडे SP madam यांचा रुबाब पाहून ते आधीच आश्चर्यचकित झाले होते. त्यानंतर ते दोघेही SP मॅडमचे पाय धरतात आणि रडून रडून त्यांची माफी मागू लागतात आणि म्हणतात की मॅडम प्लीज आम्हाला माफ करा, आमच्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, यापुढे आम्ही अशी चूक कधीच करणार नाही. आता काही वेळ SP madam विचार करतात आणि विचार करून त्या दोघांनाही सांगतात की नाही, मी तुम्हाला माफ करू शकत नाही, कारण मी कुठेही काम करते तिथे गुन्ह्याला अजिबात माफ केलं जात नाही, तुमच्यावर नक्कीच कारवाई केली जाईल. यानंतर SP madam यांनी त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी पोलिसांना सांगतात आणि त्या स्वतः त्यांच्याविरुद्ध FIR दाखल करतात. ती मुलं रडतात, माफी मागतात आणि सांगत राहतात की मॅडम आम्हाला माफ करा, पण त्या त्यांना स्पष्ट शब्दात सांगतात की तुम्ही केलेला गुन्हा कदापिही माफ केला जाणार नाही, तुम्ही केलेल्या कृत्याची शिक्षा तुम्हाला भोगावीच लागेल. असे बोलून SP madam तिथून निघून गेल्या. त्या मुलांना कोर्टात हजर केले जाते आणि न्यायालयात सादर केल्यानंतर त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाते. काही दिवसातच ही बातमी वाऱ्यासारखी बाजारात पसरते.
तेव्हा चारही बाजूनी लोक SP मॅडमचा जय जयकार करतात आणि म्हणतात की SP madam असाव्या तर अशा. आता जी खोडकर पोरं कॉलेजच्या बाहेर उभे राहून मुलींची छेड काढत होते तेही आता सावध झाले होते. आता या घटनेनंतर कोणत्याही कॉलेज किंवा मंदिराबाहेर खोडकर मुलं दिसणेच बंद झालं होतं. आता त्या शहरात मुलींची छेडछाड करण्याचे बंदच झाले होते, कारण सर्वांनाच ही भीती वाटत होती की SP madam कोणत्या मुलीच्या वेशात आल्या तर आणि आम्हालाही पकडून नेलं तर जी कारवाई त्या दोघांवर झाली होती ती आपल्यावरही होईल. आता सर्व मुली स्वतःला सुरक्षित समजू लागल्या होत्या. तर मित्रांनो, ही कथा होती एका महिला SP madam यांची, ज्यांनी बाजारात आज जाऊन दोन मुलांना पकडले आणि आज ज्या कारणासाठी शहरात त्यांचे गुणगान झाले. पण अशा मुलींच्या खोड्या करणारी वृत्ती काही थांबत नाही. खरं तर यासाठी कठोर कायदा आणला पाहिजे. तुमचे मत कृपया कमेंट करून आम्हाला कळवा. कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.